इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर मुलं आणि मुली करत असलेले विचित्र कृत्यांवर प्रसिद्ध अभिनेत्री राजेश्वरी खरात हिनाले हे ट्रोल करणाऱ्या लोकांना विचारले प्रदर्शनीय प्रश्न. ती म्हणते, तुमच्याकडे पॉवर आहे हे जर तुम्हाला वाटत तर ती योग्य जागी वापरायला हवी. ट्रोल करून माझ्या आयुष्यावर काही फरक पडत नाही, पण तुमच्या जीवनात काही बदल होत नाहीये. तुमचं पॉवर योग्य आणि गंभीर ठिकाणी विनियोग करा. राजेश्वरीला विचारण्यात आलं की इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर मुलं मुली करत असलेल्या विचित्र कृत्यांवर लोक का शांत आहेत? तिच्या मते तीही सतत ट्रोलर्सच्या निशाण्यावर असते, पण ती म्हणते हे चुकीचं आहे. मी माझ्या घरात मोठी आहे आणि लहान बहीण भाऊसुद्धा सोशल मीडियावरती या गोष्टी पाहतात. नातेवाईकही येऊन सांगत असतात की लोक कसं काही बोलत आहेत. माझ्या काही चूक नाही, मग का मी तक्रार करावी? तिने तिच्या अभिनय क्षेत्रातील आव्हानांविषयीही सांगितले. मालिकांमध्ये काम मिळवणे कठीण आहे आणि ती बऱ्याच वेळा रिप्लेस झाली आहे. त्यामुळे माझं दुःख होत नाही, परंतु ती यातून शिकते. राजेश्वरीला प्लॅटफॉर्मवरील तिच्या त्वचेच्या रंगावर टीका करण्यात आली होती. तिने स्पष्ट केले की फॅन्ड्री सिनेमातील भूमिकेसाठी तिच्या रंगात हेरफेर करण्यात आला होता. तिच्या मात्र उत्साह आणि झगमग करू शकणाऱ्या सोशल मीडियाच्या जगात स्वतःला समर्थ आणि आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने सहृदयतेने या टिप्पण्या हाताळण्याचं महत्त्व अधोरेखित करण्याचा ती प्रयत्न करते.